पायाभूत सुविधा, औद्योगिक विकास, जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून जलसंधारणाच्या क्षेत्रात केलेले कार्य आणि Maharashtra त सामाजिक समानतेसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या योगदानाचा गौरव करण्यासाठी जपानच्या कोयासान विद्यापीठाकडून त्यांना मानद डॉक्टरेट उपाधी नुकतीच प्रदान करण्यात आली. मुंबई विद्यापीठाच्या दीक्षांत सभागृहात हा सोहळा पार पडला. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थितांना संबोधताना त्यांनी आपल्याला मिळालेली डॉक्टरेट ही Maharashtra ला आणि Maharashtra च्या जनतेला समर्पित केल्याचं पाहायला मिळाले.
मी असं म्हणेन की हे सगळं कार्य जे काही मी करू शकलो याचं कारण Maharashtra तल्या जनतेचे आशीर्वाद सोबत होते, माझ्या सहकाऱ्यांची साथ माझ्यासोबत होती, माझ्या वरिष्ठांची साथ माझ्यासोबत होती. आणि म्हणून जरी आज ही उपाधी मला या ठिकाणी मिळाली असली तरी ती मी Maharashtra च्या जनतेला डेडिकेट करतो. I dedicate this honorary doctorate to the people of Maharashtra, कारण त्यांच्याशिवाय आणि त्यांच्या आशीर्वादाच्या शिवाय ही संधी कधी मिळाली नसती आणि हे कधी करता देखील आलं नसतं.
दरम्यान जपानच्या कोयासान विद्यापीठाकडून आपला सन्मान झाल्याने ही त्यांच्या आयुष्यातील महत्त्वपूर्ण घटना असल्याचे म्हणत हा एक ऐतिहासिक क्षण असल्याचेही त्यांनी यावेळी म्हटलंय.
I am truly humbled today and absolutely speechless. There are very few moments when a career politician like me doesn't know what to say. But indeed, it is a moment where I am really speechless because the rare honor which is conferred on me by the University of Koyasan, I would really like to thank you and the entire team of University of Koyasan for honoring me with a doctorate in philosophy.
Bharat Japan या दोन राष्ट्रांचे मैत्रीचे संबंध गेल्या अनेक वर्षांपासून आहेत. ते आता अधिक घट्टही होत चाललेत. काही दिवसांपूर्वी फडणवीसांनी japan दौरा केला होता. त्याबाबत विशेष उल्लेख यावेळी फडणवीसांनी केला आणि भारत japan संबंधांवरही विशेष लक्ष केंद्रित केले.
मला आठवतं की त्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्याचं अनावरण करण्याची संधी मला मिळाली. खरं म्हणजे हे जे संबंध वाकायामा प्रिफेक्चरशी Maharashtra चे सुरू झाले त्याची सुरुवात आमचे माननीय भुजबळ साहेब हे ज्यावेळी टुरिझम मिनिस्टर होते तेव्हा त्याची सुरुवात झाली. त्यानंतर ते रिन्यू करण्याची संधी मला मिळाली आणि सातत्याने ते संबंध आपले चालले आहेत. आणि मंगलजी देखील ज्यावेळेस मिनिस्टर होते त्यावेळेस आपले मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वात पुन्हा एकदा आम्ही आमचा जो संबंधाचा करार आहे तो पुढच्या दहा वर्षाकरता या ठिकाणी रिन्यू केला. त्यामुळे एक प्रकारे हे जे आमचे संबंध आहेत, ही जी एक मैत्री आहे japanची आणि भारताची, वाकायामाची आणि Maharashtraची, ही अत्यंत वेगळ्या प्रकारची आहे, ही अत्यंत महत्वाची आहे. आणि विशेषतः मला असं वाटतं की ज्या प्रकारे japanनी सातत्याने Maharashtraला आणि भारताला मदत केली आहे ती देखील एक अत्यंत महत्वाची आहे. आज आपण म्हणू शकतो की आपल्या अतिशय trusted friend of India is Japan. Japan आपला अतिशय जवळचा मित्र आहे आणि हा बॉन्ड japanचा आणि भारताचा हा खरं म्हणजे केवळ मैत्रीचा बॉन्ड नाही आहे. We share a cultural bond. It's a cultural bonding.
हा मनुष्य समाजात बदल घडवण्यासाठी जन्माला आलाय, असे म्हणत japanचे मुंबईतील कौन्सिल जनरल डॉक्टर फुकाहोरी यासुकाता यांनी devendra fadnavisांचे कौतुक केल्याचेही पाहायला मिळत आहे.
I think that you don't understand how important, how significant this degree giving from Koyasan University to somebody in India. Because, yes, for the first time in hundred twenty years is great enough. But Koyasan University's history actually goes back to twelve hundred years. twelve hundred long years. As a modern system, Koyasan University was established hundred twenty years ago, but, uh, the inception as an educational system, it started in eight hundred sixteen, early ninth century. So Koyasan University is one of the most prestigious University education system in Japan. He, he was an excellent leader. He's an excellent leader for Maharashtra, for business. But not just as a business leader and a statesman, state, uh, politicians, but he is wonderful human being. During the process of uh, organizing this, uh, his visit to Japan, I had occasion to see him many times and then discussed about his visit. And then I was so impressed by his uh, human quality. He is really a wonderful human being. And that is why, you know, uh, this uh, doctorate degree from Koyasan University is not for, you know, scientific achievements. Uh, but uh, this is uh, given only for the ground of human humanity. So Koyasan University uh, recognized him as the most distinguished human being in India, installing peace and prosperity in, in, in India, particularly in Maharashtra.
Koyasan विद्यापीठाचे प्रोफेसर इन्युई रुनिन यांनीसुद्धा त्यांच्यासाठी हा अभिमानाचा क्षण असल्याचंच म्हटलंय.
本日、ファドナビス閣下に高野山大学初の名誉博士号を授与させていただく機会を持つことができました。
Today, I have the opportunity to confer the first honorary doctorate degree from Koyasan University on His Excellency Mister Fadnavis.
日本とインドの関係がより発展するだけでなく、この地球上の国々のすべての人たちが互いを理解し、尊重し合う平和な時代が一日でも早く到来することを切望し、これをもって私の挨拶を終わりたいと存じます。
I would like to express my sincere hope that not only the relationship between Japan and India will further develop, but also that a peaceful era will come as soon as possible where all people in the countries of this earth understand and respect each other.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली डॉक्टरेट ही Maharashtra ला समर्पित तर केलीच, परंतु त्यांनी आपल्या भाषणाचा समारोप करताना Maharashtra च्या जनतेला एक आत्मविश्वास दिल्याचंही दिसतंय.
आज ज्यावेळी ही उपाधी या ठिकाणी मिळाली आहे, त्यावेळी निश्चितपणे या उपाधीतून प्रेरणा घेऊन या राज्याकरता आणि देशाकरता अधिक काय चांगलं करता येईल अशा प्रकारचा विचार हा निश्चितपणे मी करेन. I would once again like to thank the University of Koyasan. I would also like to thank the Wakayama Prefecture and of course my profound thanks to the government of Japan who have stood like rock behind India and behind Maharashtra. And I would like to assure you that we will take this friendship to next level, will take this friendship to a level where both Maharashtra and Wakayama, India and Japan, both are benefited, and with our benefit, the entire humanity is benefited. And I'm sure that you'll always inspire me to do the best in my life. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra. धन्यवाद.
दैनिक mumbai tarun bharat परिवारातर्फे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे हार्दिक अभिनंदन व अनेक शुभेच्छा.